तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही, महाराष्ट्रातल्या बहिणीचे काय होणार आहे?
ते महबूब भावा, तोंडाला तुझ्या लगाम लाव. एखादी बहीण वाईट निघाली आणि एखादा भाऊ नालायक निघाला तुमच्यासारखा म्हणून फरक पडत नाही.
आता या सरकारने योजना काढली सुनील गव्हाणे लाडकी बहीण. खरं तर ही लाडकी बहीण म्हणायचा यांना अधिकार आहे का? भारतीय जनता पार्टीच्या इथले जे उमेदवार होते कर्डिले नावाचे, त्यांच्या तोंडात तर लाडकी बहीण हा शब्द शोभल का? ज्या माणसानं भाग्यश्रीताई मुरकुटे सारख्या एका तरुण भगिनीला मोक्यासारख्या गुन्ह्यामध्ये साडेतीन महिने जेलमध्ये ठेवलं, पाच वर्ष फरार ठेवलं, ते लोक कोणत्या तोंडाने लाडकी बहीण म्हणणार आहेत? ज्या कर्डिलेंनी आदरणीय अक्कांच्यावर मागच्या निवडणुकीला खालच्या पातळीवर टीका केली, त्या लोकांच्या तोंडात लाडकी बहीण शोभणार आहे का? यांना लाडकी बहीण आणि बहीण आणि महिला यांच्याबद्दलचा आदर हा कळतो का? हा विचार करायची खरं तर आवश्यकता आहे. आज लाडकी बहीण म्हणून कोण मिरवतोय? अजित दादा. खरं तर कोल्हे साहेब, अजितदादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द ऐकल्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की दादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द शोभतो का? ज्या माणसानं स्वतःच्या बहिणीला लोकसभेला छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणतायत. अहो दादा, तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही, महाराष्ट्रातल्या बहिणीचे काय होणार आहे? ही न समजणं एवढी जनता दुधकुळी नाही. तुम्ही फक्त बहिणीला छळलं नाही तर वडिला समान काकांचा पक्ष तुम्ही चोरलाय. अरे तुम्हाला फक्त एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा तुमच्यावर आरोप केला, तुम्हाला ईडीची भीती होते म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पक्ष चोरून सोडून भारतीय जनता पार्टीच्या दावणीला गेलात.
मेहबूब शेख शरदचंद्रजी साहेबांच्या गटातला पदाधिकारी कार्यकर्ता कार्यक्रमात म्हणाला की लाडकी बहीण म्हणून कोण मिरवतोय तर अजित दादा, असं वक्तव्य जे काही केलं ते महबूब भावा, तोंडाला तुझ्या लगाम लाव, काय बोलतोय ते आधी बघ. तू आणि तुझी ताई मुंह में राम आणि बगल में छुरी वागणारे आहात. अजित दादांनी कधीही सुप्रिया ताईला छळलं नाही, उलट तुझी ताई आणि तुमच्यासारखे हे चेडेगोटे जे आहेत ना ते मुंह में राम बगल में छुरी सारखे वागत होते. तरी सुद्धा इलेक्शनच्या काळामध्ये जेव्हा सुप्रियाताई उभ्या राहणार जरी असल्या तरी लोकशाहीने अधिकार दिला, तिला सुनेत्रा वहिनी उभ्या राहिल्या. आपण सातत्याने अजितदादांबद्दल जे चुकीचं वक्तव्य करताय ते करू नये, अन्यथा आम्हाला तुमचा सगळाच सातबारा उतारा काढावा लागेल. आणि हो महबूब भाऊ, आम्ही लाडक्या महाराष्ट्राच्या ज्या बहिणी आहोत ना त्या अजितदादांच्याच आहोत आणि अजितदादांच्या सोबत आहोत. एखादी बहीण वाईट निघाली आणि एखादा भाऊ नालायक निघाला तुमच्यासारखा म्हणून फरक पडत नाही, पण जे जसे वागतात तशाला उत्तर द्यायला अजितदादाच्या या बहिणी सदैव तयार आहेत. त्याच्यामुळे दादांबद्दल वक्तव्य करताना मेहबूब शेख तोंडाला लगाम लाव, एवढंच सांगते तुला अजितदादाची बहीण म्हणून.